शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऊस पिकाच्या वेगवेगळ्या व्हरायटींचे वेगवेगळे व्हिडिओ बनवत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत फुले ऊस 13007 म्हणजे 13007 या वाणाबद्दल. ही व्हरायटी कुठून प्रसारित करण्यात आलेली आहे, कुठल्या साली प्रसारण झालेलं आहे, उत्पादन क्षमता किती आहे, वैशिष्ट्य काय आहेत, या व्हरायटीचे तोटे काय आहेत, कुठल्या शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावली पाहिजे, कुठल्या शेतकऱ्यांनी नाही लावली पाहिजे, या सर्वांची डिटेलमध्ये आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्कीच फुले ऊस 13007 म्हणजे 13007 या व्हरायटीबद्दल तुम्हाला जर डिटेल माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक सूचना, आपल्याकडे वेगवेगळ्या पिकाचे वेगवेगळे शेड्यूल आहेत. हे शेड्यूल तुम्हाला PDF स्वरूपामध्ये तुमच्या व्हॉट्सअपवरती मिळतात. जे शेतकरी माझ्याकडून शेड्यूल घेतात त्या शेतकऱ्यांना ते पीक निघून जाईपर्यंत मी मेसेज असेल किंवा कॉलच्या माध्यमातून असेल मार्गदर्शन करत असतो. म्हणजे शेड्यूल म्हणजे कन्सल्टन्सीचा भाग आहे. ऊस पिकाचं अतिशय सुंदर शेड्यूल आहे, 54 पानाचं शेड्यूल आहे, मराठीमध्ये आहे. हे पुस्तक नाही म्हणजे 150-200 पानाचं पुस्तक नाही, अचूकमध्ये तुम्हाला कुठल्या दिवशी काय करायचे आहे ही सर्व माहिती तुम्हाला या शेड्यूलमध्ये मिळणार आहे. जमीन, हवामान, व्हरायटी, लागवड, खत, पाणी, कीडरोग व्यवस्थापन हे सर्व पाहायला मिळतं. काढणीसोबत खोडव्याचं देखील तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थापन पाहायला मिळतं. किंमत 199 आहे. खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा. तुमचं नाव, तुमचा व्हॉट्सअप नंबर, तुमचा मेल ID टाका. ऑनलाईन 199चं पेमेंट पूर्ण करा. याची PDF तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवली जाईल. समजा तुम्हाला काहीही डाऊट असतील, फोनपे, गुगल पेवरती पेमेंट करायचं असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा. मी फोनपे, गुगल पेचा नंबर देखील तुम्हाला त्या ठिकाणी पाठवून देईल. सूचना पूर्ण झालेली आहे. तुम्हाला ज्या पिकाचं हवं आहे त्या पिकाचं घेऊ शकता. आपल्याकडे सर्व पिकाचं नाही, 6-7 मोजकीच पिकं आहेत, त्याचंच तुम्हाला शेड्यूल मिळेल. सूचना पूर्ण झालेली आहे. आता आपण आपल्या मुख्य विषयावरती येऊया. विषय आहे फुले ऊस 13007 म्हणजे 13007 या व्हरायटीबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. ओळख सुरुवातीला या वाणाची करून घेऊया. फुले ऊस 13007 हे जे वाण आहे ते 2023 मध्ये पाडेगावच्या मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्रामार्फत त्या ठिकाणी विकसित करण्यात आलेलं आहे आणि अखिल भारतीय समन्वित ऊस संशोधन योजनेमार्फत त्या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेला आहे. या वाणाची निर्मिती फुले 265 आणि को एम 0254 या दोन वाणाच्या संकरामधून बनवण्यात आलेली आहे. म्हणजे या दोन वाणापासून फुले ऊस 13007 या वाणाची निर्मिती करण्यात आलेली आहे. फुले ऊस 13007 ही जात सुरू, पूर्व हंगामी आणि अडसाली अशा तिन्ही हंगामासाठी शिफारस करण्यात आलेली आहे.
विशेष वैशिष्ट्य म्हणजे पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता आणि क्षारयुक्त जमिनीमध्ये देखील चांगली उगवण आणि उत्पादन मिळवून देण्याची क्षमता आपल्याला फुले ऊस 13007 मध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, या वाणाची शिफारस जर आपण पाहिली तर भारतीय ऊस संशोधन संस्थेने या वाणाची शिफारस महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यांसाठी केलेली आहे. ही राज्य सोडून आपण इतर राज्यामध्ये या वाणाची लागवड करू नये. पानाचा ताणावरती या व्हरायटीचा काही अभ्यास करण्यात आलेला होता, त्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी देतो की एप्रिल ते जून मध्ये पाणी देणं थांबवून नंतर पाणी दिल्यानंतर याच्यामधून किती उत्पादन निघतं याचा अभ्यास करण्यात आलेला होता. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला पाण्याचा ताण पडतो, म्हणजे उन्हाळ्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडे पाणी नसतं, त्या कालावधीमध्ये पाणी देणं बंद केलं होतं. तर ते पाणी थांबवल्यानंतर कशा प्रकारचं उत्पादन आपल्याला मिळालेलं आहे या वाणाचं ते पाहूया. ऊसाच्या उत्पादनात फक्त 16% घट झालेली होती आणि साखरेच्या उत्पादनामध्ये फक्त 13.98% घट झालेली होती. म्हणजे याच्यावरून हे क्लिअर होतं की एप्रिल ते जून मध्ये जरी चांगला पाण्याचा ताण पडला तरी देखील फक्त तुम्हाला 13 ते 16% म्हणजे 16% ऊस उत्पादनामध्ये आणि 13% साखर उत्पादनामध्ये त्या ठिकाणी घट होऊ शकते. एकंदरीत चांगल्या प्रकारचं पाण्याचा ताण सहन करू शकणारे हे वाण आहे. उत्पादन क्षमता जर मित्रांनो या वाणाची आपण पाहिली तर सुरू हंगामात बघा 129 टन ऊसाचं उत्पादन तुम्हाला मिळतं आणि 18.44 टन साखरेचं उत्पादन मिळतं. पूर्व हंगामामध्ये जर आपण पाहिले म्हणजे सुरूमध्ये बघितलं, पूर्व हंगामामध्ये जर बघितलं तर 136 टन ऊस उत्पादन मिळतं आणि 19.40 टन आपल्याला साखर उत्पादन मिळतं. आता हे जे आकडे आहेत मित्रांनो सगळे हे प्रति हेक्टरचे आहेत, एकरचे नाहीत. आडसालीमध्ये जर आपण बघितलं तर 147 टन प्रति हेक्टर ऊसाचं उत्पादन मिळतं आणि 20.53 टन आपल्याला साखरेचं उत्पादन मिळतं प्रति हेक्टर. समजा तुम्ही याचा खोडवा जर ठेवला तर खोडव्यामध्ये 121 टन प्रति हेक्टर ऊसाचं उत्पादन मिळू शकतं आणि 17.10 टन आपल्याला साखरेचं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. हे उत्पादन को 86032 पेक्षा सर्व हंगामामध्ये खूप चांगल्या प्रकारचं मानलं जातं. म्हणजे को 86032 पेक्षा आडसाली, सुरू आणि पूर्व हंगामामध्ये डेफिनेटली तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पादन या वाणामध्ये मिळू शकतं. ज्यावेळेस को 86032 बरोबर या वाणाची तुलना करण्यात आलेली होती तर ऊस उत्पादन आपल्याला जवळपास 8.5 ते 13% जास्त मिळालं होतं आणि साखरेचं उत्पादन आपल्याला जवळपास 6.10 ते 10.98% जास्त या ठिकाणी पाहायला मिळालेलं होतं. तर हे एकंदरीत आकडे आहेत उत्पादन क्षमतेचे. तर अशा प्रकारे मित्रांनो फुले ऊस 13007 हे जे वाण आहे ह्याची उत्पादन क्षमता एवढी आहे, म्हणजे सुरू, पूर्वहंगामी, आडसालीन, खोडवा याच्यामध्ये तुम्हाला ऊसाचं आणि साखरेचं उत्पादन मी दिलेलं आहे. आणि 86032 बरोबर जर तुलना केली तर किती टक्के तुम्हाला जास्त ऊस उत्पादन आणि किती टक्के साखर उत्पादन मिळेल फुले ऊस 13007 मध्ये, हे देखील मी सांगितलेलं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस फुले ऊस 13007 या वाणाची तुलना को 86032, को SNK 05103, कोसी 671 या तीन वाणांबरोबर करण्यात आलेली होती, त्यावेळेस कशा प्रकारे आपल्याला उत्पादन ऊस उत्पादन, खोडवा उत्पादन आणि साखर उत्पादन मिळालं होतं, ते देखील आकडे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, फुले ऊस 13000 झिरो बत्तीस बरोबर करण्यात आलेली होती, त्यावेळेस 11.22% ऊसाचं उत्पादन चांगलं मिळालं होतं. ज्यावेळेस तुलना 05103 बरोबर करण्यात आली होती, त्यावेळेस पूर्णांक 70% ऊसाचं उत्पादन चांगलं मिळालेलं आहे. आणि 671 बरोबर ज्यावेळेस तुलना केली त्यावेळेस 19.78% अधिक ऊस उत्पादन आपल्याला पाहायला मिळालेलं आहे फुले ऊस 13007 मध्ये. खोडव्यामध्ये आपल्याला फुले ऊस 13007 मध्ये जवळपास 10.87 टन अधिक ऊस उत्पादन मिळालेलं आहे या तीन वाणांपेक्षा. साखरेचं उत्पादन आपल्याला 12% अधिक मिळालेलं आहे या तीन वाणांपेक्षा. आणि सर्व चाचण्यामध्ये ही जात पहिल्या नंबरवरती आलेली आहे. म्हणजे फुले ऊस 13007 मित्रांनो जी वाण आहे ते को 86032, को SNK 05103 आणि कोशी 671 पेक्षा अतिशय चांगली त्या ठिकाणी साबित झालेली आहे. आणि हे उत्पादन वाढण्याची कारणं जर तुम्ही बघितली तर मित्रांनो, ऊसाचा जो व्यास आहे तो 2.80 सेंटीमीटर आहे, म्हणजे हा को 86032 पेक्षा जास्त आहे. सरासरी उंची देखील ह्या वाणाची जास्त आहे, म्हणजे 266 सेंटीमीटर तुम्हाला उंची पाहायला मिळते. ही देखील उंची 86032 किंवा इतर वाणापेक्षा जास्त आहे. एका ऊसाचं वजन तुम्हाला जवळपास 1.5 किलो किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाहायला मिळतं, म्हणजे हे देखील जास्त आहे. यामुळं एकूण ऊसाची संख्या, वजन, जाडी, उंची याच्यामध्ये सर्वच गोष्टीमध्ये आपल्याला फुले ऊस 13007 चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी रिझल्ट देणारं वाण पाहायला मिळतं. आता या वाणाची काही वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर कांडी हिरवट आहे, पाचट काढल्यानंतर पिवळसर हिरवा रंग आपल्याला पाहायला मिळतो, नागमोडी कांडी पाहायला मिळते, मध्यम आकाराचा डोळा आहे आणि डोळ्यापुढे तुम्हाला खाची त्या ठिकाणी पाहायला मिळत नाहीत. पाने सरळ आहेत, मध्यम रुंदीचे आहेत, गर्द हिरवी पाने आहेत, कूस नसलेली पाने आहेत, त्यामुळे तुम्हाला चाऱ्यासाठी उत्तम पर्याय आहे आणि पाचट सहज या ठिकाणी तुम्ही काढू शकता. दशी नसणारं हे दशी न पडणारं वाण आहे, मध्यम जाडीचा ऊस पाहायला मिळतो. ऊसाची संख्या मित्रांनो तुम्हाला फुले ऊस 13007 मध्ये अधिक पाहायला मिळते. खोडवा तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घ्यायला येतो. लालकूज असेल, मर असेल, कानी असेल, पिवळे पान असेल, तांबेरा, तपकिरी ठिपके, पोका बोईंग यासारख्या रोगांना चांगल्या प्रकारे प्रतिकारक करणारं वाण आहे. खोडकीड असेल, कांडीकीड असेल, मावा असेल याचा प्रादुर्भाव देखील आपल्याला कमी पाहायला मिळतो आणि तुरा उशिरा व अतिशय कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे बघा, ज्या काही सुरुवातीच्या पहिल्या व्हरायटी होत्या, 86032 आहे, 265 आहे, 8005 आहे, 10001 आहे, तर या व्हरायटीचा अभ्यास करून जे काही पुढची नवीन वाण आलेले आहेत तुम्हाला नक्कीच सर्व गोष्टीमध्ये सर्व गुण संपन्न त्या ठिकाणी वाण पाहायला मिळतात.
तर अशा प्रकारे सर्व गोष्टी पाहिल्यानंतर जर निष्कर्ष आपण काढला की फुले ऊस 13007 बद्दल काय म्हणणं आहे, तर हा वाण पाण्याचा ताण सहन करणारं आणि क्षारयुक्त जमिनीमध्ये चांगलं उत्पादन मिळवून देणारं वाण आहे. हंगामानुसार उत्पादनामध्ये सातत्य आहे. प्रचलित वाणापेक्षा तुम्हाला जवळपास सरासरी 10% ऊस उत्पादन असेल किंवा साखर उत्पादन असेल, हे दोन्ही तुम्हाला अधिक पाहायला मिळतं. ही जात देशात राज्यात ऊस उत्पादनात आघाडीवर असून याची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येत आहे किंवा तुम्ही करावी असं माझं रिकमेंडेशन आहे. नक्कीच तुम्ही अडसाली, पूर्वहंगामी आणि सुरूसाठी फुले ऊस 13007 ची निवड करू शकता. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि ऊस पिकाबद्दल किंवा इतर कोणत्या पिकाबद्दल तुम्हाला पुढील व्हिडिओ कृषी डॉक्टरच्या यूट्यूब चॅनलवरती कोणता पाहायला आवडेल ते देखील सांगा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.